आजच्या या गांगेश्वराच्या राईमध्ये आपला नैवेद्याचा कार्यक्रम चालू आहे आणि त्याच्यामध्ये
व्हिडिओ शूटिंग करतास ना? हा, चालू नाही केला तुम्ही?
एक आपण आपल्या गावचे सर, गुरुजी, शिक्षक सातपुते गुरुजी यांची आपल्या गावातून किंवा या शाळेतून जिल्हा बदली झालेली आहे आणि त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत.
फोटो काढता.
गेल्या वर्षीपासून आपली एक परंपरा चालू झाली म्हणावं लागेल. गेल्या वर्षी आपण आपल्या भारतीय सैन्यातले जवान घाडीगावकर यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला होता. या वर्षी सत्कार मूर्ती आहेत सातपुते गुरुजी, त्यांचा आपण सत्कार करणार आहोत. सत्कार उद्या आपण करणार होतो, परंतु त्यांच्याकडे वेळ नसल्या कारणाने आज ते आमच्या आग्रहाखातर सकाळी ते आपल्या गावा गावाला जाणार होते, पण आज आपल्या आग्रहाखातर ते या ठिकाणी थांबलेले आहेत आणि त्यांचा आपण सत्कार करणार आहोत. तत्पूर्वी आपल्या व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मंडळाचे अध्यक्ष आणि सत्कार मूर्ती सातपुते गुरुजी आणि आपण सर्व, थोडंसं दोन मिनिटं सांगतोय गुरुजींबद्दल. आपल्या गावामध्ये त्यांनी जवळजवळ अठरा वर्ष शिक्षण विभागात त्यांनी काम पाहिलंय, शिक्षक म्हणून काम पाहिलंय. शिक्षणाची परंपरा जोपासत असताना त्यांनी जे विद्यार्थी घडवलेत लाडके शिक्षक असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि त्याचप्रमाणे सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आम्ही जरी मंडळाच्या वतीने कुठे एक छोटा जरी निरोप जरी गेला तरी ते त्या सामाजिक कार्यात सातत्याने भाग घेत असत. असे आमचे सर्वांचे हितचिंतक, मार्गदर्शक, सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारे असे गुरुजी, त्यांचा आपण आज आपल्या तरुण उत्कर्ष मंडळाच्या वतीने सत्कार करतोय. एकदा सातपुते गुरुजींसाठी जोरदार टाळ्या होऊ दे. थोडंसं असं वाटतंय की आमच्यामध्ये ते अठरा वर्षे मिळून मिसळून राहतात. आमचे एक मार्गदर्शक, हितचिंतक, ते आता आपल्या गावातून परजिल्ह्यात जाणार आहेत. तत्पूर्वी त्यांचं एक मला वाक्य भोवलं, जर इथे कुठे देवगड तालुक्यात जर बदली होते तर मी मनसा गाव सोडणार नाही, म्हणजे मंचामध्ये राहूनच दुसरीकडे कुठेतरी मी शाळेमध्ये ज्या ठिकाणी नेमणूक होईल त्या ठिकाणी, म्हणजे एवढे ते मनसेवासी झालेले आहेत. तर त्यांचा आपण आता या ठिकाणी सत्कार करूया. प्रथमतः मी विनंती करतोय मुंबई मंडळाचे एक प्रतिनिधी, त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. मंडळाचे अध्यक्ष,
अभिनंदन सर, इकडे बघा.
त्याचप्रमाणे आमच्या तरुण उत्कर्ष मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत घाडी यांना मी विनंती करतोय की त्यांनी त्यांना मी विनंती करतोय की गुरुजींचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात यावा. टाळ्या वाजत राहू दे. मयूर, तू पण घे. हा? आणि अशा या लाडक्या शिक्षकांसाठी आमच्या तरुण उत्कर्ष मंडळाच्या वतीने एक भेटवस्तू आम्ही त्यांना देणार आहोत. ती देण्यासाठी मी मंडळाचे पाच प्रतिनिधी यांना मी विनंती करतोय की त्यांनी यावं आणि
हे पकड, हे पकड, हे पकड.
पोलीस पाटील गौऱ्या खोला. हो खोला खोला, सावकाश सावकाश सावकाश.
छत्रपती महाराज की जय. जय शिवाजी. हे इकडे बघा, इकडे बघा.
आपले सत्कार मूर्ती सन्माननीय आदरणीय माननीय सातपुते गुरुजी यांना मी विनंती करतोय की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
मस्त काढलंच बरं आला. चालू राहून राहून दे चालू, नंतर मग आपण एडिट करून बघू. स्टॉप कर जरा.
गिरिजा माता जागृत देवस्थान श्री व्याघ्रेश्वर. आज आपण या उत्सवाच्या निमित्त ज्या श्रद्धास्थानी एकत्रित आलेलो आहोत ते श्री गांगेश्वर या सर्वांना सर्वप्रथम मी वंदन करतो. खरं म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातला एक अविस्मरणीय दिवस असतो आणि अशा वेळेला सुख आणि दुःख दोघांचा संगम झालेला असतो. सुख याच्यासाठीच असतं की आपण केलेल्या कामाची पावती या तुमच्यासारख्या लोकांनी जो सत्कार केला त्या सत्कारामध्ये असतो, आणि दुःख याच्यासाठी असतं की आपली जीवाभावाची माणसं आपण या ठिकाणी मागं सोडून जात असतो. असा सुख दुःखाचा संगम ह्या ठिकाणी झालेला आहे. खरं म्हटलं तर माझं आज वय चाळीस वर्ष आहे, परंतु या चाळीस वर्षामधली मी सगळ्यात जास्त कालावधी ज्या ठिकाणी व्यतीत केला असेल तर ते हे पवित्र स्थान म्हणजे मंच आहे. जवळपास अठरा वर्ष या ठिकाणी काम करताना जो मला आनंद मिळाला, प्रत्येक वेळा काम पैशासाठीच होत नसतं, परंतु त्यातून आपल्याला जर आनंद मिळत असेल तर ते काम आपण मनोभावे केलं पाहिजे अशी आमची भूमिका होती. दोन हजार सहा साली जेव्हा या मंचामध्ये पहिलं पाऊल टाकलं गेलं त्याच वेळेला माझे वडील माझ्यासोबत होते. माझे वडील शिक्षक, आई शिक्षक. आमच्या घरी कोणतीही शेती नाही, एक गुंठा जमीन नाही, अशा परिस्थितीमधून आम्ही आलेलो होतो. आणि वडिलांनी दिलेली शिकवण अशी होती की तू ज्या ठिकाणी जाती जाशील त्या समाजाचा, त्या गावाचा तू झाला पाहिजेस. आपल्या मागे बाकी काही नाही आहे आणि आपलं जे काम आपण ज्याची भाकरी खाणार आहोत त्याची प्रामाणिकपणे चाकरी करणं हे तुझं पहिल्यात महत्वाचं काम आहे. हे शब्द आजही माझ्या कानामध्ये गुंजत आहेत. आणि म्हणून प्रत्येक वेळेला फक्त शाळाच हे न मानता गावामध्ये काही सामाजिक कार्यक्रम असतील, मंदिरांचे वर्धापन दिन असतील, एखाद्याचा आपण शिवजयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली, मला वाटतंय तो आमच्या शाळेचा आणि आपल्या वाडीचा सगळ्यात मोठा सुंदर कार्यक्रम. आजही ते फोटो आम्ही जपून ठेवलेले आहेत. आम्ही शाळेच्या वतीनं मुलांचं वेशभूषा करून तिथून जी मिरवणूक आपण आपल्या वाडीपर्यंत काढत होतो ती एक अविस्मरणीय अशी मिरवणूक होती, ती आमच्या आजही त्या ठिकाणी लक्षात आहे. मला माहिती आहे की वेळ झालेला आहे, उपाशी पोटी कोरडे ब्रह्मज्ञान देणं हे चुकीचं आहे, परंतु तरी पण एक दोन मिनिटं मी तुमची घेतोय, कारण बोलणं हे महत्वाचं आहे. या अठरा वर्षामध्ये जेव्हा जेव्हा आम्हाला शाळेच्या बाबतीमध्ये काही अडचणी आल्या, काही चांगल्या गोष्टी करायच्या होत्या, तेव्हा आम्ही हक्कानं सगळ्यात प्रथम कोणत्या गावातल्या वाडीत येत असेल तर ते आम्ही मुरगवाडीमध्ये यायचो. आम्हाला माहिती होतं आम्हाला माहिती होतं की ह्या वाडीतली माणसं आम्हाला कधीच नाही म्हणणार नाहीत. जेव्हा मुलांचं गॅदरिंग व्हायचं, आता स्टेज आहे शाळेला, परंतु त्यावेळेला स्टेज नव्हतं आणि अशा प्रसंगी आपल्या वाडीतील सगळी माणसं एका दिवसामध्ये ते स्टेज बनवून द्यायची. हा तुमचा सगळ्यांचा मोठेपणा आहे आणि शाळेबद्दल शाळेबद्दल शाळेकडे बघण्याचा चांगला दृष्टिकोन होता. आणि जेव्हा तुम्ही सगळे लोक आमच्या पाठीमागे उभा राहायचा तेव्हा आम्हाला एक प्रेरणा मिळायची, आम्हाला एक उत्साह यायचा की गावातली लोक जर एवढी झटत असतील तर आम्ही शिक्षक म्हणून त्यांच्याही पुढे एक पाऊल जाणं महत्वाचं आहे. आणि ह्या भूमिकेतून आम्ही त्या शाळेमध्ये ज्ञान देण्याचं काम केलेलं आहे. आपण या ठिकाणी मुंबईवासी पण आहेत, आमच्या चांगल्या कामाची पोचपावती आपल्यापर्यंत पण पोहोचलेली असेल. काही वेळेला माणूस चुकीचा पुतळा आहे. आमच्या कृतीतून, आमच्या बोलण्यातून एखादा गावातला माणूस किंवा आपल्या वाडीतला माणूस जर दुखवला असेल तर ह्या देवाच्या साक्षीनं मला मी सांगतो की आम्हाला मोठेपणे मोठेपण दाखवून तुम्ही माफ करा, कारण माणूस हा शेवटी चुकीचा पुतळा असतो. आणि एखादी न कळत न कळत कुणाला बोलण्यातून मी दुखावला असेल किंवा माझ्या कृतीतून आपल्याला उपमर्द झाला असेल तर मोठ्या मनाने आपण माफ करणार ही हा मला या ठिकाणी विश्वास आहे. आज कोकणामध्ये आंब्याचा फणसाचा सीझन आहे. कोकण ही नवरत्नांची खाण आहे असं मानलं जातं आणि ह्याच वेळेला आंब्या फणसाचं उदाहरण यासाठी देतोय की आपल्याला माहिती आहे की फणसाला बाहेरच्या बाजूने काटे असतात, बाहेरच्या बाजूला काटे असतात, त्यातून जर आपण हात फिरवायला गेलो तर ते काटे आपल्याला टोचतात. ही माणसं आहेत कोकणातली, ही फणसासारखी आहेत. वरून जरी काटेरी वाटत असली तरी तो फणस खोलून बघितल्यानंतर आतमध्ये जे रसाळ गरे आहेत ते सगळे आपण आहात. हे मंचातले सगळे लोक आतले फणस आहात. वरून जरी काटेरी वाटत असली तरी आतमध्ये त्यांच्यामध्ये एक मोठा भक्तिभाव आहे, प्रेमाचा त्या ठिकाणी आदर आहे असं त्या ठिकाणी म्हणेल. आणि म्हणून मी तुम्हाला आज फणसाची उपमा दिलेली आहे, कारण काटेरी जरी असेल तरी आतून आपल्याला समाधान त्या ठिकाणी मिळतंय आणि हे समाधान मला अठरा वर्षामध्ये या ठिकाणी मिळालेलं आहे. मला पुढे माहित नाही की असाच मला मान सन्मान आपल्या गावामध्ये मिळेल किंवा नाही मिळेल, परंतु इथे जी माझ्या आयुष्याची सुरुवात झालेली आहे तिची शिदोरी मी आज या ठिकाणी घेऊन चाललेलो आहे. आपण एखाद्या महिलेला लग्नानंतर पाठवतो, शिदोरी देतो, आठवण देतो आणि ही अठरा वर्षाची आठवण आहे, साठवण आहे, ती आज घेऊन मी या ठिकाणाहून इथून जाणार आहे. आणि जरी मनाने गेलो असलो, शरीराने जरी गेलो असलो तरी मन माझं ह्या मंचे गावामध्ये रमणार आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा तुमचा कार्यक्रम असेल त्या ठिकाणी आवर्जून बोलवा, शंभर टक्के येण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी करणार आहे.
अठरा वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक विद्यार्थी घडवता आले. माझ्या आयुष्यातले दोन प्रसंग महत्वाचे आहेत, ते म्हणजे मी म्हणजे नंबर एकला कामगिरी असताना आमचे लंगडीचे दोन संघ जिल्हा स्तरावरती गेलेले होते. मला सांगायला आनंद वाटतो की पहिल्या वर्षी आमचा एक गुणांनी त्या ठिकाणी संघ मागे पडलेला होता, आमचा दुसरा नंबर आलेला होता. आणि त्याच वेळेला आम्ही ठरवलेलं होतं की आपल्या गुरगवाडीतली या ठिकाणी चार पाच मुलं त्या संघामध्ये होती. जेव्हा जेव्हा आम्ही हाक मारली तेव्हा त्यांनी जीव तोडून अक्षरशः त्या ठिकाणी मेहनत केलेली होती आणि त्या मेहनतीचं फळ हे कधी ना कधीतरी मिळतंच. आणि त्याच वर्षी आमचे मुलींचे आणि मुलांचे दोन्ही संघ जिल्ह्याला पहिल्या क्रमांकावरती आलेले होते. हे हा प्रसंग माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्वाचा प्रसंग आहे. आजही ते फोटो आम्ही त्या ठिकाणी जपून ठेवलेले आहेत. फक्त इथल्या तरुण मुलांना माझं सांगणं एक आहे की दहावी नंतर तुम्ही थांबू नका. मी अठरा वर्षामध्ये चित्र बघतोय, त्याच्याविषयी बोलतोय की लगेच तुम्ही कामाला जाऊन आपलं शिक्षण थांबवू नका.
कोकणात कोकणात आपलं हे सगळं कोकण आहे. हे सगळं आपलं गाव म्हणजे कोकण.
मुंबईला जाऊन कुठेतरी नोकरी करण्यापेक्षा तुम्ही शिक्षण पूर्ण करा. दहावी नंतर सायन्सची भीती वाटून देऊ नका. अकरा बारावीला तुम्ही आर्ट्स आणि कॉमर्स घेताय. आर्ट्स कॉमर्स घेतल्यामुळे थोडंसं आपल्याला पुढे जॉबच्या शोधामध्ये आपण मागे पडतो.
हम्म.
अकरा बारावीला सायन्स घेऊन चाळीस टक्के मार्क पडू देत, पण तुम्हाला आयुष्याचे सगळे दरवाजे खुले होणार आहेत.
मन
कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही सायन्स घेतल्यानंतर जाऊ शकता.
मनचे गाव.
आपल्या सगळ्या तरुण मित्रांना माझं हेच सांगणं आहे की आपण चांगलं शिक्षण घ्या, आपल्या गावाचं आपल्या तालुक्याचं नाव या ठिकाणी रोशन करा. या ठिकाणी मी सगळ्यांचीच नावं घेत नाहीये, परंतु ज्यांनी ज्यांनी आमच्या विनंतीला हाक मारून आजपर्यंत आम्हाला चांगला मान सन्मान दिला त्या सर्वांचं मी ह्या गांगेश्वर देवाच्या समोर त्या सगळ्यांना मी सगळ्यांचा आभार मानतो. आणि जाता जाता एवढंच सांगेल की परमेश्वरा परमेश्वरा तुझी अशीच कृपा राहू दे, परमेश्वरा परमेश्वरा तुझी अशीच कृपा राहू दे. तुमच्या सगळ्यांच्या समवेत तुमचे कुटुंब शंभर पावसाळे पाहू दे, शंभर पावसाळे पाहू दे. आणि जाताना एकच सांगेल, आपल्याला वाटतंय एक चुकीची बातमी समजलेली आहे की मी आताच गेलोय ते येणारच नाहीये, पण अजून बदलीच्या यादीत माझं नाव आहे, कोल्हापूर जिल्हा मिळालेला आहे, परंतु माझी अजून इथून सुटका केलेली नाही. कदाचित जून तीस तारखेपर्यंत आम्ही पुन्हा या ठिकाणी येणार आहोत. आज मी सुट्टीसाठी गावाला चाललेलो आहे. मगाचपासून मला सगळे विचारतायत की तुम्ही आता जाणार आहेत का, जाणार आहेत का? होय, मी जाणार आहे, पण ते सुट्टीसाठी जाणार आहे. पुन्हा कदाचित मी चौदा तारखेला परत येणार आहे. पुन्हा एकदा आपण सर्वांनी जो मान सन्मान दिला धन्यवाद.
तर तुमची उणीव ही आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळी जाणवणार आहे आणि ती उणीव कोणीही भरून काढू शकत नाही. तरी शिक्षक येतील पण तुमच्यासारखे नक्कीच नसणार. त्याच्यामुळं आणि दुसरी गोष्ट मगाशी तुम्ही म्हणालात सर की पुढे काय तुमच्या आयुष्यात काय घडेल, तुमचा स्वभावच असा आहे की तुम्ही माणसं मिळवत राहणार आहात. त्याच्यामुळं मला तरी तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी मी आमच्या मंडळाच्या वतीने तुम्हा पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतोय.
पुन्हा एकदा सातपुते गुरुजींना आपण या ठिकाणी बोलवलं, त्यांचा सत्कार केला. ते सकाळी जाणार होते, परंतु आमच्या विनंतीला मान देऊन ते या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचंही आभार मानतो. तसेच या ठिकाणी जे व्यासपीठावरती मान्यवर आहेत, आमचे ज्येष्ठ नागरिक कांतादादा, आमच्या मंडळाचे अध्यक्ष, आमचे भारतीय जवान, या सर्वांचं पुन्हा एकदा मी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचा आभार मानतोय. मी हा
तर मित्र हो, छान प्रकारे आपल्या ह्या सातपुते गुरुजींचा सत्कार आपण आता पार पडला आणि आता थोड्याच वेळाने महाप्रसादाचा म्हणजे आपला जो नैवेद्य आहे त्याला सुरुवात होईल. तर आपण पण थोडंसं तिकडे वाढायला जाणार आहोत. त्याच्यामुळे जेवढं शूट होईल मला भेटेल करायला तेवढं मी करणार आहे. इकडे बघ. तर या साईडला आपल्याला त्रिशा पण जॉईंट झालेली आहे. तर सकाळी पाठी लागली होती, पण सकाळी कसं इकडे थोडंसं कसं काय हां हां. तर मित्रो, हीच तर ही मजा असते गावामध्ये. तर बघताय तुम्ही इकडे त्या साईडला पुरुष मंडळी बसली आहे तिकडे आणि त्याचबरोबर या साईडला बघताय महिला वर्ग. तर हेच तर सुख असतं गावामध्ये येण्याचं. <laughs> अरे माझी बाबळू इकडे आहे. तर बघताय तुम्ही मप मप जेवा.
नाहीच भेटली ना डब्बू तू देऊ.
तर आपल्या मुंबईतील लोकांना जर गावाकडे येण्याला भेटलं नाही तर त्यांच्यासाठी हा आपला ब्लॉग आहे, खास करून आहे.
तो काय जेवणारा, तो जेवणारा हा अरे चा
टंडू, ए टंडू,
खया हा ना खाता तो
अक्का कधी इलं गो, कधी इलं वाय. तर बरीचशी इकडे महिला वर्ग बसलेला जेवायला आहे.
आणलंच नाही ना मैत्रिणी. ही ही मॉब जेवता, ही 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 बघ जेवता आहे बघ, लगेच सपवला पण तिना. तर केवढी पंगत आहे ती बघा, तिकडनं सुरुवात झाली. आणि परत एकदा सांगतो काय माहित आहे, हा ब्लॉग आपल्या ह्या मुंबईकरांसाठी आहे, ज्यांना मुंबईवरून गावाला ह्या कार्यक्रमासाठी यायला भेटलं नाही त्यांच्यासाठी आपला हा ब्लॉग आहे. खाताचा याय खाल्लंच तू, लय खाल्लंच, खाऊन मोकळी झालं अगोदर, मग संपूर्ण मोकळी झालं. तर इकडे अजून वाढूक येऊची होत. हां, तर इकडे उषाताईची पण उपस्थिती आम्हाला भेटलेली आहे आपल्या कार्यक्रमासाठी. आणि निक्याच्या आवश्यक दाखवूया, कारण निक्यान महिनो दोन महिने बघला नसत ना आवश्यक. हम्म. आणि याकडे मिथिलेश बाबू पण बघित ना जरा, हा जरा बघित होय, बायली माझी दिसली दिसत ना व्हिडिओमध्ये. तर बरा वाटतं असा बघून आपल्या गावाकडचा. काय फिलिंग काय सांगशील, कसा वाटता कसा वाटता, बरा वाटता ना गावात गेला की जरा रिलॅक्सने.
जेव की जेव भारी वाटता, एकदम मस्त वाटता. ट्रॅव्हल करूचो तो जो यो होतो ना फ्रस्ट्रेशन, तो गेलो सगळं निघून.
तर खरोखरच खरं आपल्या ना खरोखर गावीला की थोडासा फ्रस्ट्रेशन आपलं निघून जातं कामावरचो. तर अजून एका जेवक वाढतात आता अशी सुरुवात हा, आणि खाली ऑलमोस्ट जेवण झालेले सुद्धा आहेत काय काय. तर खास करून आमच्या गांगोच्या राईतल्या नैवेद्यासाठी खास करून उपस्थिती दाखवली त्यांच्याबद्दल आपण काकांचा धन्यवाद मानतो. काय म्हणतात, बरा ना, इलाच कधी? हो. तर मित्र हो, आपण आता नैवेद्य खायला बसलो आहे. तर नैवेद्यामध्ये बघताय तुम्ही काय काय ते. तर चला आपण पण आता सुरुवात करूया.
तर मित्र हो, आपण गांगोच्या रायमधून चार साडेचार वाजता घरी आलो आणि आता वाजले आहेत साडेपाच. आणि आल्यानंतर मित्र हो पाणी भरत होतो घरी, तर त्याच्यामुळे कसं दमायला झालं आहे. तर आता तर ह्यो आजचा व्लॉग आपण आता इथे स्टॉप करत आहोत. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही मित्र हो आज बघितलं असाल तुम्ही की आपल्या गांगोच्या राईचा नैवेद्य कशा पद्धतीने आपण म्हणजे जो कार्यक्रम होता तो कशा पद्धतीने आपण पार पाडला तो, तर खूप छान वाटलं. आणि ही जी आपली परंपरा रीतिरिवाज आहेत ना मित्रांनो, ते हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे. तर त्याच्यामुळे हे आपण हे पुढच्या युवा पिढीला लक्षात राहायला पाहिजे याच्यासाठी पण हा आपण ब्लॉग आहे आणि ही पुढील परंपरा आपली ही चालूच असणार आहे. तर त्याच्यामुळे आजच्या ह्या ब्लॉगमध्ये मित्रांनो तुम्ही बघितलं असाल की आपण खूप छान पद्धतीने गांगोच्या राईतला नैवेद्य आपण ह्या कार्यक्रम पार पाडला आणि त्याच्यात आपण एक छोटासा कार्यक्रम केला, तो म्हणजे आपल्या मराठी शाळे म्हणजे जिल्हा प्राथमिक शाळा मंचे, तर या शाळेचे आपले शिक्षक होते सातपुते सर, तर यांचा आपण सत्कार केला, कारण त्यांना नाही म्हटलं तरी अठरा वर्षे ते या शाळेमध्ये ते कार्यरत होते शिक्षक या पदवीवर, तर त्यांच्यामुळे त्यांचा सत्कार खूप छान पद्धतीने आपण केला आणि खूप बरं वाटलं. आणि आपले मुंबईचे चाकरमाने पण बरेच आले होते या कार्यक्रमासाठी. तर चला मित्र हो, व्हिडिओची सांगता आता करतोय. व्हिडिओ जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं bell icon button please press करा, जेणेकरून व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.